भिवंडी तालुक्यात शिवसेनेच्या वतीने गाव तिथे शाखा या उपक्रमा अंतर्गत जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांनी कांबे जिल्हा परिषद गटामध्ये विविध गावामध्ये जाऊन अनेक ठिकाणी शाखांचे उद्घाटन केले. गाव तिथे शाखा या उपक्रमाअंतर्गत मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी कामाला लागले असून गाव गावात जाऊन शाखांचे उद्घाटन करत आहेत. विशेष म्हणजे जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांनी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना आवाहन केले असून संपूर्ण तालुक्याचे पदाधिकारी व जिल्ह्याचे पदाधिकारी मोठ्या संख्येने एकत्र येत या ठिकाणी जाऊन गाव तिथे शाखा या उपक्रमाअंतर्गत शाखांचे उद्घाटन करत आहेत. स्थानिक लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत, त्या समस्या सोडवण्याचे आश्वासन देखील देत आहेत. विशेष म्हणजे जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांनी जोरदार अभियानामध्ये कामाला सुरुवात केली असून पक्ष संघटना वाढीसाठी जोमाने काम सुरू आहे आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीत शिवसेना पक्ष एक नंबरचा ठरेल असे प्रतिपादन देखील यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहेत. शाखांच्या उद्घाटन प्रसंगी कांबे गटामध्ये कांबे, काटई, काटईबाग, त्यासोबतच जुनांदुर्खी, आमराई, खडकी अशा विविध ठिकाणी शाखांचे उद्घाटन मोठ्या जल्लोषामध्ये पार पडले. उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. अंतर्गत किती शाखांचं उद्घाटन झालेलं आहे?
गाव तिथे शाखा ही संकल्पना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून पुढं ती उत्तरोत्तर परत तशाच पद्धतीत आदरणीय आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या आदेशाने यामध्ये सर्वच आमचे ज्येष्ठ नेते असतील, मदनबुवा नाईक साहेब असतील आणि माझे सर्व इतर सहकारी मिळून आजपर्यंत मला वाटतं आतापर्यंत आमच्या 50हून जास्त शाखांचं, 62 शाखांचं उद्घाटन झालेलं आहे आणि अजून आम्हाला 90 शाखांचं उद्घाटन करायचं आहे. आजच्या या जून अनर्कीच्या शाखेप्रसंगी आज आम्हाला नव्याने नवीन दमाचे असे शाखा प्रमुख मिळाले आहेत, ते नाना मारुती राऊत आणि तसेच या भागातील विभाग प्रमुख लक्ष्मण काशीनाथ पाटील यांची ओळख सांगायची ते आपले माजी आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब, आपले उपनेते, त्यांचे भाऊजी मेवणे. तर अशा पद्धतीने चांगली स्ट्रॉंग लोक आपल्या शाखेच्या माध्यमातून आपल्याला जोडत चालले आहेत. तेव्हा एक एक साखळी बनवूनच आपण साखळदंड बनवणार आहोत, शिवसेनेचं वज्रमूठ तयार करणार आहोत आणि येत्या कालामध्ये जी येणारी जी इलेक्शन्स असेल तिला समोर जाण्याची ताकद आम्ही पूर्णतः आपल्या स्वकर्तृत्वावर इथं स्थापन करण्याचं आमचं.
थळे साहेब, बघितलं गेलं तर संपूर्ण ठिकाणी जेव्हा शाखांचं उद्घाटन वगैरे होतात त्यावेळेस अनेक लोक समस्या देखील मांडत आहेत. त्या समस्येला शिवसेना कशा प्रकारे उत्तर देतात, काय सांगाल?
सगळ्या समस्यांचं या महाराष्ट्रामध्ये एकच उत्तर आहे, ते म्हणजे लोकनाथ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, देवानंदजी थळे साहेब आगे बढ़ो, मदनजी बुवा साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ हैं.
आज आपण बघितलं असेल, काल त्यांचा वाढदिवस होता. म्हणजे लोक म्हणजे खऱ्या अर्थाने लोकनेते कोणाला म्हणायचे, तर लोकांची अशी गर्दी होती की मला वाटते पूर्ण महाराष्ट्रातले अर्धे पोलीस ठाण्यामध्ये लावले होते. अशा पद्धतीनं त्यांना भेटायला एवढे लोकांनी, पण ते लोकांमध्ये जाणारे नेते आहेत. मला वाटते आदल्या दिवशी त्यांनी 8 तारखेच्या रात्रीपासून त्यांनी सत्कार सुरू केलेले त्यांच्या लोकांनी, तर दुसऱ्या दिवशी 2 वाजेपर्यंत चालू होतं. तर असा नेता या महाराष्ट्राला दुसरं मिळले नाही. मला असं वाटतं की बाळासाहेबांवर जो जो प्रेम केला, त्यांचे गुरुवर्य आनंदजी दिघे साहेबांवरती प्रेम केला, त्याच प्रेमाचे हकदार आपले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आता होत चालल्यात, लोकांच्या गळ्यातले ताईत होत चालल्यात. म्हणजे आपल्या लाडक्या बहीणची योजना बघाल, शेतकऱ्यांसाठी योजना बघाल, युवा वर्गासाठी योजना बघाल, तर खरोखर त्या माणसाचं मन खूप मोठं आहे आणि असा दिलदार मनाचा माणूस आपला सगळ्यांचं नेतृत्व करतो तेव्हा आपल्या समस्या राहायलाच नाही पाहिजे. कारण समस्यांचं उत्तर मी सांगितलं, आदरणीय एकनाथ साहेब शिंदे साहेब यांच्या आदेशाने भिवंडी ही जसा पूर्ववत दिघे साहेबांचा बालेकिल्ला मानलं जात, तसाच पुन्हा एकदा आमचा हा प्रयत्न आहे. आणि आम्ही छोटे मोठे तलागलातील शिवसैनिक जोडून एक मजबूत शिवसेनेची अभेद्य अशी भिंत उभारायचं आमचा राजनीती पुढच्या काळात असेल. आजच्या दिवशी जून अंदुरकी शाखेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि आमच्यामध्ये जे ज्या लोकांनी आता प्रवेश घेतात किंवा आमचे पदाधिकारी झाले त्यांचं मी आपल्या शिवसेना परिवारामध्ये स्वागत करतो. धन्यवाद. हो, शाखा प्रमुख या इकडे.
सर या इकडे.
गावामध्ये शिवसेना शाखेचं उद्घाटन झालं. त्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख देवानंदजी थळे, या विभागाचे जिल्हा परिषदचे सदस्य प्रकाश तेलिवडे, इथला शाखा प्रमुख, तालुका प्रमुख श्रीधर खारीक, रमेश तरे उपतालुका प्रमुख, तसेच विभाग प्रमुख आत्ताच ज्यांची नियुक्ती केली विभाग प्रमुख लक्ष्मणजी आणि नाना राऊत आणि नितीन रावत भवत, तर यांची आता नुकतीच नेमणूक केलेली आहे.
खरं म्हणजे लाखिवली गाव जर पूर्वीपासून जर बघायला गेला, मी 2 विधानसभा त्या काळात लढलो, परंतु हा भाग लाखिवली गाव हा पक्का परशुराम टावरेचा गाव होता पूर्वी. कारण ज्या ज्या वेळेला मी 95-99मध्ये या ठिकाणाला प्रचाराला यायचो तेव्हा मला समजायचं, पण त्याच्यानंतर हा परशुराम टावरे गेल्यानंतर हा गाव पुन्हा शिवसेनेकडे वळला. हा चिंबीपाड्यापासून, चिंबीपाड्यामध्ये सुरेश म्हणून होता कार्यकर्ता एक, तो आहे का नाही मला काय समजत नाही, परंतु या लोकांनी या भागामध्ये चांगल्या प्रकारे शिवसेना सांभाळली, चांगल्या प्रकारे शिवसेना वाढवली होती. ग्रामपंचायतीतल्या शिवसेनेच्या माध्यमातून येत होत्या, परंतु मधला काळ आम्ही दुर्लक्ष केलं या भागात यायचं, कारण तालुका प्रमुख जे होते ते इकडे सगळं बघायचं, परंतु ते आता अशा प्रकारे दुर्लक्ष होणार नाही, अशा प्रकारे तुमच्याकडं पाठ फिरवली जाणार नाही. प्रत्येक महिन्यात 2 महिन्यात आम्ही तुमच्या गावांना भेटी देऊ, तुमच्या समस्या काय काय आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. ज्या ज्या अडीअडचणी असतील, आता या भागामध्ये बराचसा भाग आदिवासी आहे, आदिवासी भागामध्ये घरकुल योजना आहेत शासनाच्या माध्यमातून, प्रकाश तेलिवडे आमच्याबरोबर आहेतच, पण ज्या ज्या भागामध्ये या घरांची आवश्यकता भासेल ते ते प्रपोजल आम्ही शासनाकडे पोचवू आणि गोरगरिबांना चांगली घरं कशी मिळतील याच्यासाठी नितांत प्रयत्न करू. या ठिकाणाला लाखिवलीमध्ये जी शिवसेना शाखा जी आता खोललेली आहे, मागे उबाठाने बराच या ठिकाणाला त्रास दिला होता, परंतु तो तालुका पोलीस स्टेशनमध्ये इकडे तिकडे जाऊन मी बराच धडा शिकवला त्यांना. प्रकाशला काय वाईट वाटू नको, तू आता आपला आहेस, काळजी करू नको. तर तालुक्याचे जे इन्स्पेक्टर होते ते माझे खास मित्र होते, त्याच्यामुळं ते मला वेळोवेळा कंप्लेंट घेत नव्हते आणि आपल्या कार्यकर्त्यांनाही पकडत नव्हते. अशा प्रकारे त्यांनी मला आजही आता आल्या तेही चांगले आहेत. तर या भागामध्ये प्रकाश तेलिवडे आहे आमच्या बरोबर. पोलीस स्टेशनच्या समस्या असोत, तहसीलदार प्रांतच्या असोत, कुठल्याही नगरपालिकेच्या समस्या असोत किंवा टोरणच्या समस्या असोत, आमच्याकडे घेऊन या, आम्ही त्या सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि
परत काय सांगशील, आज किती शाखांचं उद्घाटन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने होत आहे, काय सांगशील, काय उत्साह या ठिकाणी आहे या शाखा उद्घाटन प्रसंगी?
आज या ठिकाणी जिल्हा परिषद गट कांबे या ठिकाणी 9 ते 10 ठिकाणी असेल ना, 9 ते 10 ठिकाणी जे शाखेचं उद्घाटन करायचं आहे. आता लाखिवली आणि आंधेरपाडा इथं उद्घाटन झालेलं आहे. आता आंबराई, खडकी आणि चिंबीपाडा, धामणे आणि पालिवली.
या ठिकाणी उद्घाटन करायचं आहे. आणि देवानंद दादांचा जो हे आहे म्हणजे संकल्प आहे त्या गाव तिथं शाखा, आणि देवानंद दादांना मी आश्वासन देतो का मी उपतालुका प्रमुख म्हणून साहेब घाई गडबडीमध्ये थोडासा हे होऊन गेला, त्याच्यामुळं मी तुम्हाला आश्वासन देतो आणि प्रत्येक जिथं गाव आहे ना तिथं शाखा खोलू आणि जो उपतालुका प्रमुख म्हणून तुम्हाला मी शब्द देतो.
काय सांगशील, सर्व नेते आलेले आहेत, काय सांगशील नेत्यांचे कशा प्रकारे आभार मानशील आणि काय तुमच्या इकडे ज्या समस्या असतील, पुढे येणाऱ्या निवडणुकी आहेत त्याच्याबद्दल काय बोलशील?
पुढे येणाऱ्या निवडणुकांच्याबद्दल बोलायचं झालं तर आम्ही आता या ठिकाणी आमदार साहेबांच्या थ्रूने भरपूर काही कामं, कमीत कमी 8 ते 9 कोटीची कामं आपल्या इथं चालू आहेत. म्हणजे आता टेंडरला कामं आहेत आणि त्या वर्क ऑर्डर जशा भेटतील ना तशा आम्ही कामं चालू करू आणि येणाऱ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ.
ओके, ठीक आहे.
तसेच मदनबुवा नाईक साहेब माजी नगराध्यक्ष म्हणून मी त्यांना पहिल्यापासून ओळखतो. आज 10 ठिकाणी त्यांनी शाखांचे उद्घाटन केले. मी भिवंडी प्रांत ऑफिसला निवृत्त अधिकारी आहे. आज मला त्यांनी शाखा प्रमुख म्हणून माझी जुनांदुर्खी इथे निवडणूक केली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि अशा प्रकारे साहेबांनी गावोगावी जर शाखा ओपन केल्या तर खूपच शिवसेनेची शक्ती पुढे राहील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आम्ही त्यांना सहकार्य करणार. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व सरपंच होते, परंतु ते आम्हीच निवडून दिलेले होते आणि आपल्यामध्येच आहेत. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व सरपंच आपल्या शिंदे गटामध्ये सर्व आहेत, सर्व सदस्य वगैरे सर्व आहेत, त्यामुळे आपल्या या भागाला काय अडचणी नाहीत.
सध्या काय सांगाल, आपल्या गटामध्ये आज या ठिकाणी शाखांचं उद्घाटन होत आहे, काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन केलं यावेळेस आणि काय मनोगत व्यक्त कराल?
आता गाव तिथे शाखा हा संकल्प सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा होता आणि आता आपले मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आपले डॅशिंग नेतृत्व या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख देवानंदजी थलेसाहेब यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि तसेच आपले या लोकसभा संपर्क प्रमुख मदनबुवा जी नाईक साहेब तसेच आपले संपर्क सहसचिव रमेशजी तरेसाहेब तसेच या तालुक्याचे सचिव ओम भाऊ, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य समाज कल्याणचे माजी सभापती प्रकाशजी तेलिवरे साहेब तसेच या गटाचे उपतालुका प्रमुख परदेश भोईर, विभाग प्रमुख आपले नितीन भावर तसेच या आत्ताचे शाखा प्रमुख नितीन नितीन मुंडे. ही गाव तिथे शाखा बघा, या शाखेतून एवढंच सांगायचं आहे की शाखा ओपनिंग झाल्यानंतर तिथे आपल्याला एक शाखा प्रमुख भेटतो आणि त्या शाखा प्रमुख हा एक सेनापती आहे. इथल्या ज्या समस्या आहेत या समस्या तालुक्यापर्यंत जिल्ह्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे या शाखा प्रमुखामार्फत जिल्हा पातळीवर केलं जातं. आपले जिल्हा प्रमुख जरी पूर्ण जिल्ह्यात फिरत असले तरी त्यांच्यापर्यंत या गावागावातील समस्या, पक्षाच्या वाढीच्या समस्या या त्यांच्यापर्यंत शाखा प्रमुख तालुका प्रमुखांपर्यंत पोहोचतील आणि तालुका प्रमुख किंवा सर्व मंडळी आपल्या जिल्हा प्रमुखांपर्यंत जातील. पक्षाचं काम वाढवत असताना वेगवेगळ्या अडचणी येतील, त्यांना सामोरे जाऊन आपला पक्ष कसा वाढेल, कारण लाडकी बहीण योजना ही योजना जरी सोशल मीडियावर प्रसारित झालेली असली तरी हा दुर्गम भाग आहे. या दुर्गम भागामध्ये या लाडकी बहीण योजना आपल्या लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणजे आपले मुख्य नेते शिंदे साहेब यांनी ही चांगली संकल्पना आणून महिलांच्या उद्धारासाठी लाडकी बहीण योजना, वेगवेगळ्या शेती योजना, वेगवेगळ्या अशा योजना आपल्या महाराष्ट्रात लाभलेल्या आहेत. त्यांचं माध्यम म्हणून गाव तिथे शाखा करणं हे उपक्रम आपले जिल्हाप्रमुख देवानंदजी थले साहेब यांनी हाती घेतलं. मी एवढं सांगू इच्छितोय, या माध्यमातून पक्षाची वाढ होणारच आहे. पहिल्या ज्या दिघे साहेबांनी घोडदौड केली जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे आपले देवानंदजी थले साहेब या जिल्ह्यामध्ये घोडदौड करीत आहेत. मी या गटामध्ये जवळजवळ 8 ते 10 शाखेंचं ओपनिंग झालेलं आहे. तसं बघितलं तर जवळजवळ 15 ते 16 शाखा या गटामध्ये आहेत. मी निश्चित सांगू इच्छितोय की पक्षवाढीसाठी हा गट पूर्ण ताकदीनिशी पक्षाच्या मागे आहे. त्याचप्रमाणे आमच्या इथले युवा सेनेचे पण कार्यकर्ते मजबूत आहेत. काही समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचा आम्ही जिल्हा प्रमुखांच्या मार्फत संकल्प घेत आहे. धन्यवाद.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांच्या वाटचालीवर चालत माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो संघर्ष केला आणि त्या संघर्षातून शिवसेनेला पुन्हा हिंदुत्वाकडे आणलं आणि जी नवीन उभारी दिली आणि जी विकासाची गंगा या महाराष्ट्रामध्ये वाहिली, त्याचेच साक्षीदार आणि त्यांचे खंदे समर्थक आमचे आदरणीय माननीय सन्माननीय जिल्हाप्रमुख श्री देवानंदजी थळे साहेब, तसेच आमचे लोकसभा संपर्क प्रमुख मदन बुवाजी नाईक, आमचे तालुका प्रमुख श्रीधर खारीक साहेब, सहसंपर्क प्रमुख रमेशजी तरेसाहेब, आमचे ज्येष्ठ नेते प्रकाशजी तेलिवरे आणि उपस्थित शिवसैनिक, महिला आघाडीच्या आणि युवा सैनिक. आज या ठिकाणी गाव तिथे शाखा हा उपक्रम देवानंद दादांनी संकल्पना मनात आणली, शेड्यूल बनवलं आणि सुरुवात केली आणि त्याला प्रतिसाद मिळायला लागला. विशेषतः मदनबुवा नाईक साहेबांनी संपूर्णपणे त्यासाठी वेळ दिला आणि आज धामणे गावामध्ये जवळजवळ रात्रीचे 8:30-9 वाजायला आलेत. अजूनही 2-3 शाखा साहेब उघडायच्या बाकी आहेत. इतका उत्स्फूर्त प्रतिसाद शाखा प्रमुख नेमणे, युवा सैनिक नेमणे आणि प्रत्येक गावोगावी तळागाळातल्या खेडोपाड्यात जाऊन शाखेचं उद्घाटन करण्याचं काम आमची नेते मंडळी करून आमचे विचार आणि आमचे हात मजबूत करत आहे. आणि या शाखा उद्घाटनाच्या मागचा खरा उद्देश हा आहे की आता शिवसेना जी वाढवायची आहे त्या शिवसेनेमध्ये आपण सामील व्हा. त्याच्यासाठी ही दारं उघडी केली. प्रत्येक गावामध्ये जाऊन तळे साहेबांनी दारं उघडी करत लावल्यात की तुम्हाला कुठे धावपळ करायची गरज नाही, कुठं कोणाच्या मागे जायची गरज नाही, या बघता काय सामील व्हा. तुमच्यासाठी आता ही दारं उघडी केलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये आमचा शाखा प्रमुख आहे, त्या शाखा प्रमुखांच्या मार्फत जिल्हा प्रमुखांपर्यंतची मजल तुम्ही मारू शकता आणि त्या मार्गाने तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करू शकता. कोणालाही घाबरायची गरज नाही आणि शिवसेना आम्ही खंबीर आहोत. प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही आमचा झेंडा लावतोय. हाच संदेश जणू देवानंद थळे साहेबांना या ठिकाणी द्यायचा आहे आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नुकतंच उद्घाटन झालेलं आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून देवानंद थले आणि मी तालुका प्रमुख, तालुका सचिव, उपसचिव सगळे मिळून हा उपक्रम राबवीत घेतलेला आहे की गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक. आणि या माध्यमातून आम्हाला जवळजवळ आज 70 ते 80 गावांना एवढा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे की प्रत्येक गावामध्ये एक उल्हासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण त्याचं एकच आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माजी आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब याही ज्या महाराष्ट्रामध्ये जी कामं केलेली आहेत त्याची यादी जर वाचायला गेलं तर दिवस पण पुरणार नाही. परंतु जी लाडकी बहीण योजना त्याही काढली, त्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला 1,500 रुपये मिळायला लागले. कारण एक उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं की बायकोनी कधी जर एक 500 रुपये नवऱ्याकडनं मागितले तर 5 वेळा विचारतो कशासाठी.
परंतु त्या शिंदे साहेबांनी मागचा पुढचा विचार न करताना प्रत्येक महिलेसाठी 1,500 रुपये प्रति महिना हा घरी पाठवून दिला. 1,500 रुपये म्हणजे वर्षभर त्या महिलेने जर ते 1,500 साचवले तर वर्षाला 18,000 रुपये होतात आणि त्या 18,000 रुपयाच्या माध्यमातून काही ना काहीतरी ती करू शकतं स्वतःसाठी. काय करू शकतं? भाजी तरी विकू शकतं, मच्छी विकू शकतं. अनेक प्रकारच्या 18,000च्या साड्या घेतल्या, घरोघरी जरी फिरली तरी त्याच्यावर 2 रुपये ती कमवू शकते आणि आपल्या घरचा उदरनिर्वाह करू शकतं ती. एक कसोटीने जर बघायला गेलं अनेक प्रकारे 18,000चा जरी मच्छी वसई विरारकडनं भोईसरकडनं जरी आणली तिकडे स्वस्त मिळतं आणि या भागात 2 पैसे मिळतील या माध्यमातून जर विकली तरी 2 पैसे चांगले घरामध्ये येतील. असं शिंदे साहेबांनी फार मोठे उपकार या महाराष्ट्रावर केलेले आहेत. जवळजवळ 2 ते 2.5 कोटी महिलांना ज्या अनेक गोष्टीपासून वंचित होत्या त्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आज ही पालिवली गाव मी मला वाटतं 99च्या विधानसभेनंतर पहिल्यांदा या गावात इथे आलेलं आहे, कारण ही ग्रामपंचायत BJPकडे होती. आता पण मला वाटतं याच्यामध्ये तुकडे झालेले दिसतात या गावात.
मिक्स आहे.
का खरी गोष्ट आहे ना, बरोबर बोलतो ना मी? परंतु मला एकच बोलायचं आहे की ते आता तुकडे वगैरे करू नका.
आणि साहेब, आता ना, आताच्या इलेक्शनला ना सरपंच आपला एक ग्रामपंचायत असेल शिवसेनेचा.
तेलिवडे मी काय बोलतो हे मला विश्वास आहे.
तो माझा शब्द आहे.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, प्रकाश तेलिवडे या भागातले उमेदवार आहेत, सगळे त्यांच्या पाठीशी राहा, त्यांच्या बरोबर राहा. मला काय बोलायचं आहे, उपतालुका प्रमुखांना मी जाताना सांगून जातो, माझ्या घरी यायचं असलं माझ्याही येऊ शकता, थळे साहेबांच्या घरी जायचं असलं थळे साहेबांच्या कुठलाही अडी अडचणी असो, प्रांत ऑफिस असो, तहसीलदार असो किंवा कलेक्टर ऑफिस असो किंवा टोरंट असो, अनेक प्रकारची जी कामं जर शेतकऱ्यांची असतील, जमिनीची असतील, अर्ध्या रात्रीवर तुम्ही या, अर्ध्या रात्रीवर आमची घरं तुमच्यासाठी खुली आहेत, अर्ध्या रात्रीवर तुमचं काम करून देणार. या ठिकाणाला आम्हाला बोलवलं, बहुमान दिलं, कारण बरेच वाजलेले आहेत, तुम्ही पण जेवले नसाल, आमची वाट बघत बसलेले आहे, आम्ही पण तसेच आहोत. तर परिस्थिती या ठिकाणाला आम्हाला बोलवलं,
आता तुम्ही जेवण बनवलं असेल तर आम्ही थांबतो.
बोलवलं, बहुमान दिलं, त्याबद्दल उपतालुका प्रमुखांनी शब्द दिलेला आहे की परत इथे असं होणार नाही. रंगनाथ कुठे आहे?
विरोधक आहे.
<laughs> म्हणून या ठिकाणाला आम्हाला बोलवलं, बहुमान दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.